करवीर तालुक्यातील म्हारुळ इथं आयोजित केलेल्या विशेष ग्रामसभेत शाळेतील निधीच्या वापरावर गंभीर आक्षेप घेत जोरदार चर्चा झाली. गावातील सर्वपक्षीय तरुणांनी विचारलेल्या प्रश्नांना प्रशासनाकडून समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. सहा तासांच्या वादळी चर्चेनंतर लेखी माहिती देण्याचं आश्वासन दिल्यानंतर सभा संपली. करवीर तालुक्यातील म्हारुळ ग्रामपंचायतीच्या मागील पंचवार्षिक निवडणुकीत प्रत्येक गटातील युवकांना संधी दिली होती. त्याचा आढावा घेण्यासाठी आणि गावात पाच वर्षात कोणती विकास कामं झाली याचा लेखाजोखा मांडण्यासाठी सरपंच रेखा कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा घेण्यात आली. मात्र शाळेच्या देखभाल दुरुस्ती आणि क्रीडा साहित्य कामासाठी मंजूर केलेला निधी प्रत्यक्षात त्या कामांवर खर्च न होता इतरत्र वळवण्यात आलाय. या निधीच्या गैरवापरावर ग्रामसभेत तीव्र आक्षेप घेतल्यानं काही काळ गोंधळ झाला. या कामात झालेल्या खर्चाचा, कामाचे फोटो आणि मूळ कामाच्या खर्चाचा अंदाजपत्रक सादर करण्याची मागणी अनेक तरुणांनी प्रशासनाकडे केली. सभेला उपस्थित सर्व तरुण ग्रामपंचायतीच्या जमा खर्चाची सर्व माहिती घेऊनच उपस्थित झाले होते. यावेळी अजित चौगले, माजी सरपंच संदीप शिंदे, विशाल पाटील, विजय मगदूम, रणजित पाटील, नागनाथ मगदूम, धनाजी कारंडे यांनी ग्रामपंचायतीचं कामकाज, पाणी पुरवठा, घरफाळा रकमेचा जमा खर्च, वित्त आयोगातील जमा खर्च तसंच शाळेत झालेल्या खर्चाबाबत जोरदार चर्चा करत प्रश्नांची सरबत्ती केली. मात्र तरुणांना समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. शाळेच्या कामांसाठी दाखवलेला निधी जर शाळेवर खर्च झाला नसेल तर तो कुठं आणि कोणत्या नियमानुसार खर्च केला गेला या प्रश्नाचं ठोस उत्तर प्रशासनाला देता आलं नाही. त्यामुळे तरुणांचा संताप वाढला होता. प्रशासनाकडून केवळ टोलवाटोलवी सुरू आहे, आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत अशी आक्रमक भूमिका तरुणांनी घेतली होती. ग्रामपंचायतीच्या वतीनं उपसरपंच सागर चौगले, सरदार पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष राजाराम कुंभार यांनी उत्तरं देण्याचा प्रयत्न केला तरीही तरुणांचं समाधान झालं नाही. शेवटी सर्व माहिती लेखी देण्याचं आश्वासन ग्रामसेवक पी एस मेंगाणे यांनी दिल्यानंतर सभा संपली. यावेळी पोलीस पाटील सागर कुंभार, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रंगराव पाटील, विद्यामंदिर म्हारुळचे मुख्याध्यापक संतोष मेहतर, प्रकाश कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.